आपले आयकॉन स्वागत आहे बंजारा समाजाने एस टी आरक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर मध्ये रास्ता रोको आंदोलन केले समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण द्यावे अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली रास्ता रोकोमुळे वाहतूक काही काळ ठप्प झाली आरक्षणाबाबत समाजात प्रचंड असंतोष असून निर्णय न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला या आंदोलनामध्ये लोकप्रतिनिधी सहोधन करणं हा आम्ही सखल बंजारा समाजाच्या वतीने आंदोलन केलं आहे आणि रास्तारोप आंदोलन करण्याचा उद्देश असा आहे की मागं तुम्ही जर पाहिलं असेल तर मराठा बांधवांना महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करून त्यांना तो जी आर दिला आमची हीच मागणी मागच्या पंचेचाळीस ते पन्नास वर्षापासून पेंडिंग आहे आणि या मागणीला आम्ही ताकदीनं आता महाराष्ट्र शासनाकडे विनंती करतोय कारण जसं मराठा बांधवांना तुम्ही जी आर दिला तसाच बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून आम्हालाही तसा जी आर द्यावा आणि आमची मागणी केंद्र सरकारकडे एक प्रस्तावरूपी त्यांनी पाठवावी की या बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं अशी एक छोटीशी आधी महत्वाची मागणी आता काही समाज बांधवांनी मुख्यमंत्र्यांना पण भेटले होते निवेदन अनेक वेळा दिलेले आहेत मराठा समाजाप्रमाणेच तुम्ही मुंबईला जाणार आहे काय आंदोलनाची काही दिशा असणार आता मी तुमच्या माध्यमातून इथल्या महाराष्ट्राचा इशारा देऊ इच्छितो ही आज बारा तारीख आहे सतरा सप्टेंबर रोजी मराठवाड्यामध्ये सगळ्या सर्वच्या सर्व आठ जिल्ह्यामध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा केला जातो आणि त्या दिवशी मराठवाड्यात झेंडावंदन केलं जातं मला तुमच्या माध्यमातून त्यांना सांगायचं आहे की सतरा तारखेच्या आत महाराष्ट्रातील बंजारा बांधवांच्या जी आर संदर्भात त्यांनी भूमिका जाहीर करावी अन्यथा मराठवाड्यातला एकही पालकमंत्री मराठवाड्यात झेंडा वंदन करू शकणार या आंदोलनाच्या माध्यमातून समाज बांधवण्याचा संदर्भ समाज बांधवण्याचा सांगतोय की तुम्ही जी आज ताकद एकजूट केलेली आहे ती कायम ठेवा जोपर्यंत महाराष्ट्रातील बंजारा समाजाचा जी आर निघत नाही जोपर्यंत आम्हाला हैदराबाद गॅझेट लागू होत नाही आणि जोपर्यंत महाराष्ट्र शासन हैदराबाद गॅझेट लागू करून महाराष्ट्रातल्या तमाम बंजारा बांधवांना न्याय देत नाही आणि तोच तसा तो प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवत नाही तोपर्यंत सर्वच बंजारा बांधवांनी सर्व पक्ष आणि संघटना बाजूला ठेवून एकजुटीनं एक नारा देऊन सगळं बंजारा समाज या माध्यमातनं सर्वांनी एकत्र यावं अशी मी बंजारा बांधवांना विनंती करतो एक प्रश्न असा होता का बंजारा समाज राज्यांमध्ये एसटी प्रवाह करताय महाराष्ट्रात प्रस बघतो याच्यात आमची मागणी सर हीच आहे की आम्ही आमची जी मागणी आहे काय किंवा आम्ही तेलंगणामध्ये आंध्रामध्ये एस टीमध्ये मध्ये आहोत आणि हैदराबाद स्टेट जेव्हा भारतामध्ये विलीन झालं तेव्हा आमच्यातलेच वा काही बांधव जे आहेत तेलंगणामध्ये राहिले आमच्यातलेच काही बांधव आंध्रामध्ये आहेत आणि त्यांना टीचं आरक्षण मिळते ऑलरेडी मराठवाडा मुक्त जर झाला नसता आम्ही पण तेलंगणात राहिला असतो तर आम्ही एस टीमध्ये असतो कारण आमचा एक भाऊ तेलंगणामधला तो एस टीचं आरक्षण घेतो दुसरा भाऊ महाराष्ट्रामधला मारा तो बी जे टीचं आरक्षण घेतो था। त्यामुळं आमच्या मागणीला जो जोर मिळतो याच्यासाठी बा तुम्ही जर पाहिलं तर इथं बाळी समाजाचे नेते किंवा ओबीसी नेते छगन साहेब त्यांनी सुद्धा आमच्या मागणीला पाठिंबा दिला आहे मराठा समाजाचे नेते आदरणीय सरांगे साहेब त्यांनी सुद्धा आमच्या मागणीला पाठिंबा दिला आहे धनंजय मुंडे साहेबांनी आम्हाला मागणीला पाठिंबा दिला आहे म्हणजे हके साहेबांनी आमच्या मागणीला पाठिंबा दिला आहे आणि मला असं वाटतं की आमची मागणी ऑलरेडी पंचेचाळीस वर्ष मग मला हे वाटत नाही की महाराष्ट्र नसल्याला अडचण काय तुम्ही महाराष्ट्रात जर पाहिलं तर एकाही बंजारा समाजाच्या मागणीला कोणी विरोध केलेला नाही आणि मग जर विरोध होत नसेल आमची मागणी तेवढ्या ताकदीन असेल तर मला या महाराष्ट्र शासनाला विनंती करायची आहे मागच्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये हाच बंजारा समाज एकजुटीनं तुमच्या मागे सरकारच्या पाठीमागं उभा राहिलेला आहे आणि त्याची एक परतफेड म्हणून तुम्ही आम्हाला हैदराबाद गॅझेट लागू करून करावी अशी मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो मी रविकांत राठोड बंजारा विभागचा राष्ट्रीय अध्यक्ष सगळ्याचे जे आंध्र प्रदेश कर्नाटकमध्ये जे एस टी एस टी समाजामध्ये जे आरक्षण दिलेलं आहे तीच लागू आमच्या महाराष्ट्रामध्ये लागू करावी ही आम्ही देवा भाऊंना सांगू इच्छित आहे या मागण्या तिथपर्यंत आमच्या पोहोचाव्या म्हणून आम्ही हा रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि हा आंदोलन अजून उद्या थांबणार नाही आहे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही आणि भूमिका राहणार आहे सतरा तारीखाची तिथं आत्मादानाचा इशारा करणार आहे तोपर्यंत आम्ही करत आहे सतरा तारीखला आमची टोकाची भूमिका राहील या आंदोलनामध्ये महिला झाली वरिष्ठ ज्येष्ठ नागरिक पण आंदोलनामध्ये सभागृह झाले होते याच माध्यमातून पुढची भूमिका काय असणार कसं कसं आंदोलन महाराष्ट्र घरामाध्यम हा पुढची भूमिका राहणार आहे आमची हा हा आंदोलन होता आमचा पहिलं आंदोलन होता त्या दुसरं आंदोलन आता सतरा तारखेला राहणार आहे सगळ्यात मोठा नंतर आमचा भारतात मोठं आंदोलन आम्ही दिल्लीमध्ये करणार असे चालू आहे आमचा सगळ्यांचा विचार आपल्याला माझं नाव लहू राठोड प्रमुख मागण्या काय आपल्याकडे आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहे त्या आंध्रा आणि कर्नाटकमध्ये जे एस टी आरक्षण जे लागू केलेले आहे पूर्वीपासून झाला नसता हो तर आम्ही आज एस टीमध्ये समाज असता त्यासाठी आमचं समाज आज लागी झालो की मनवताना दरांगीणी जी मागणी लावून धरल्या होत्या त्याप्रमाणे मराठवाडा जर लागू होत असेल तर आम्हाला का होऊ नये आणि त्या मागणीसाठी आमच्या बंजारा समाजासाठी एकूण ते, आ, ते एक आमदार आणि मंत्री महोदयांनी यांनी सुद्धा पाठोबा दर्शवलेला आहे या सर्व देवाभावना भावना आम्ही इच्छित होती की आमची मागणी केंद्र शासनापर्यंत जायला पाहिजे केंद्र शासन त्याच्यावर निर्णय घ्या सतरा सप्टेंबर पर्यंत नाहीत नाही पण दोन ऑक्टोबरला पर्यंत जर झालं नाही तर आम्ही तिरु आंदोलन